विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी सरकारने दिलेले आश्वासन पूर्ण न केल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे राज्य सरकारने आश्वासने पूर्ण न केल्यास दोन मेला ट्रॅक्टर मोर्चा काढणार असल्याचा इशारा दिला आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ट्रॅक्टर ट्रॉलीसह जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती शिवसेना ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. सरकारकडून राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येणार असल्याचे आश्वासन देण्यात आले होते, मात्र ते अद्यापही पूर्ण करण्यात आले नसल्याचा आरोप आमदार देशमुख यांनी केला आहे. त्यामुळे सरकारच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयावर दोन मे रोजी ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येणार आहे. तर मागण्या मान्य न झाल्यास हाच मोर्चा मुंबईला घेऊन जाणार असाही इशारा आमदार देशमुख यांनी सरकारला दिलाय. या दरम्यान एक मे पर्यंत विदर्भातील प्रत्येक जिल्ह्यातील पाच लाख शेतकऱ्यांशी संवाद देखील साधणार असल्याचं ते म्हणाले.
मोर्चा शिवसेनेकडून मोर्चा काढण्यात येणार आहे. कधी काढण्यात येणार आहे, काय मागण्या आहेत?
दोन मेला पश्चिम विदर्भामध्ये शेतकऱ्याचा ट्रॅक्टर मोर्चा जिल्हा अधिकाऱ्यावर पाची साई जिल्ह्यामध्ये धडकणार आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन तारखेला सकाळी दहा वाजता जिल्ह्यातले सर्व शेतकरी हजारोच्या संख्येनं ह्या ठिकाणी आपला ट्रॅक्टर घेऊन दाखल होतील. प्रत्येक गावामधला ट्रॅक्टर, प्रत्येक गावामधले शेतकरी हजारोच्या संख्येनं अकोल्याला दाखल होतील आणि दोन तारखेला दहा वाजता आम्ही ठीक जिल्हा अधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा घेऊन जाणार आहोत. कारण की ह्या सरकारनं निवडणुकीमध्ये घोषणा केली होती, जाहीरनामा सुद्धा केला होता की आम्ही शेतकऱ्याला कर्ज मुक्त करू, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. पण जवळपास चार महिन्याचा कार्यकाल होऊन गेला, अद्यापर्यंत शेतकऱ्याला कोणत्या प्रकारची कर्जमाफी केली नाही आणि जबरदस्ती शेतकऱ्याला कर्ज भरणा करण्याचे आदेश सुद्धा या गव्हर्नमेंटनं केले. म्हणून शेतकऱ्याला कर्ज मुक्त करण्यासाठी, शेतकऱ्याला कर्जमाफी देण्यासाठी या पश्चिम विदर्भातला ट्रॅक्टर मोर्चा दोन मे रोजी प्रत्येक जिल्ह्यामध्ये निघणार आहे.
किती ट्रॅक्टर राहणार आणि शेतकरी किती?
जवळपास अकोला जिल्ह्यामध्ये कमीत कमी किमान पाचशे ट्रॅक्टर मध्ये दहा हजार शेतकरी पाचशे ट्रॅक्टर मध्ये भरून या ठिकाणी येतील.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.